नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
मी आज तपोवनमध्ये एक दहा साडेदहा वाजता गेलो. त्याच्यानंतर गाडी लावून ते एक काल अंत्यविधी होती, तिथं सांत्वन करता करण्याकरता गेलो. तिथं भेटलो. भेटल्याच्या नंतर मंदिरात गेलो. पलीकडल्या ते म्हणले दर्शन घेऊन गेलो, येऊ म्हणले. मग दर्शन घेतलं. दर्शन घेऊन नंतर मी माझ्या गाडीकडं निघालो. तिथं काही काही राजकीय काही विषय नव्हता. ते डायरेक्टच दोघं चौघं दोघं चौघं डायरेक्टच मला म्हणले बाबा की राजू नवघरेचे तुम्ही पन्नास लाख रुपये घेतले, पॉकेट घेतलं. मी म्हणलं कोण म्हणलं तुम्हाला, तुमच्याकडं काही पुरावा आहे का? नाही म्हणले पुरावा. मग मी म्हणलं पुरावा नाही तुमच्याकडं तर मी तुम्ही मंदिरात चला म्हणलं, महादेव मंदिरामध्ये तिथं आपण शपथ घेऊ म्हणलं. मी शपथ घेतो डायरेक्ट, तुम्ही तुम्ही म्हणायची गरज नाही, मी स्वतः शपथ घेतो म्हणलं महादेव मंदिरामध्ये जाऊन. मी पैसे आतापर्यंत घेतले नाही आणि कोणाचे आतापर्यंत घेतले नाही, कारण मी आतापर्यंत चौदा महिने झालं मी माझी पत्नी दादासोबत काम करायलो. त्यावेळेस दोन दोन गाड्या घेऊन तिथं का आम्हाला कोणी दोन रुपये दिले का, का मी मागितले का, का कोणाला दे मला दिले का? त्याच्यानंतर जे समाजाचे जे उपोषण झाले त्यांनाच भेटी दिल्या, एक चौदा महिने झालं, तिथं का पैशाचा विषय आला का? त्याच्यानंतर आता जे जे अंत्यविधी जे मराठा सेवक ते जे आत्महत्या झाल्या तिथं जाऊन भेटी दिल्या, तिथं का पैशाचा विषय आला का? तुम्ही इथंच का पैशाचा विषय काढायले? नाही नाही म्हणले तुम्ही घेतलं. मग मी म्हणलं चला, मी मी स्वतः पुढे मंदिरात निघालो मंदिराकडं आणि मी म्हणलं शपथ घेतो मी महादेवाची, कारण तुम्ही मानता इथले सगळे महादेव मंदिर एकदम पवित्र आहे, मी बी श्रद्धा आहे माझ्या देवावर, मी शपथ घेतो तुम्ही आतापर्यंत कोणाचे दहा रुपये आतापर्यंत घेतले नाही कोणत्या राजकीय आतापर्यंत जीवनात, म्हणजे जवळपास सदतीस वर्षामध्ये. मी म्हणलं तुम्ही शपथ घ्या त्या संदर्भात. ते ते पळून गेले, ते थांबले नाही तिथे, मग डायरेक्ट तिथून थांबले नाही, मी शपथ घेतली तिथे. मला ते डायरेक्ट म्हणले ना ते की नवघरेचे पैसे घेतले म्हणजे ते विरोधकच असले याचा असं झालं ना द्यायचा ते तो तो भास, दोन उमेदवार आहेत नाही तर ते डायरेक्ट आम्ही जात प्रत्येक गावात मी चाललो सांगालो बाबा दादाला आता दादा जरांगे पाटलांना आता तेवीस बारा तारखेला एक बाईक बाईक घेतली की आपल्याला आता वीस तारखेच्या नंतर आपल्याला उपोषणाला बसायचं आणि अंतरवलीला सगळीकडे बसायचं, त्या बैठका चालू आहेत माझ्या. आणि बाकी जे जे राजकीय काही विषय आला तिथं तर सांगाल बाबा योग्य उमेदवार निवडून वीस तारखेपर्यंत तुम्ही योग्य उमेदवाराला मतदान करा आणि नंतर वीस तार वीस तारखेच्या नंतर एकवीस तारखेपासून आपण आपल्या आंदोलनाला लागू. आपल्याला इथं आंदोलन करायचं नाही, उपोषण आंदोलन करायचं नाही, आमरण उपोषण तिथं करायचं. कुठं आपल्याला अंतरवलीत, तिथं आपल्याला एक पन्नास हजार एक लाखाच्या समूहानं आपल्याला उपोषण करायचं.
तुम्हाला हेतू
ते ते दिसायतलं ना, ते समोरच दिसायलं ना, ते थोडंच झाकून थोडंच आहेत या गोष्टी. मी आता सेवा जवळपास चौदा म चौदा पंधरा महिने झाले मी पूर्ण राजकीय प्रवास बंद करून राजीनामे देऊन मी समाजाचं काम करायलो. तर त्यावेळेस कोणी काही म्हणले नाही. आज जे राज राजकारण आलं ते मी गावात खेड्यामध्ये चाललो तर त्याला ते माझी काय भीती वाटायली काय मला मला मिळत लागेना. मी मी समाजाचा प्रश्न पुढे मांडायलो, मी का दुसरा का राजकीय या उमेदवाराचं त्या उमेदवाराचं का नाव घेईन मी. ते दुःख वाटतंय.
दादा, नक्की नेमका दोष.
दोषी आता ते विरोधात डायरेक्ट ते म्हणालेत ना की नवऱ्याचे पैसे घेतले डायरेक्ट म्हणाले ते. मग आता ते मला ते त्यांचं समजाईल असं समजायला, मी समाजाचा आहे, मी त्यांचा नाही.
तुमच्या.
झाला ना तो तो सिद्धच झाला ना, तिथं दुसरा मुद्दाच नाही ना, राजकीय मुद्दा आला म्हणून तिथं सिद्धच होणार ना ते.
सर्वप्रथम आपणा सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी मराठा समाजाचा एक घटक असून गेली चौदा वर्ष मराठा मराठा समाजासाठी राबराब राबणारे, स्वतःचं घरदार, शेती आणि रा त्यांची राजकीय परिस्थिती मोठी असताना पूर्ण राजीनामे देऊन समाजासाठी कार्य करणारे नाथराव मामा कदम यांना जे आज समाजकंटकांनी टार्गेट केलंय, सर्वप्रथम मी त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि आदरणीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे आदरणीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे जो आमच्या समाजासाठी कार्य करेल आम्ही त्याच उमेदवाराला निवडून देऊ, इतर आम्ही कुणालाही देणार नाही. आणि हे आदरणीय आमच्या मामाला जे काही टार्गेट करण्यात येत आहे ही पूर्ण राजकीय परिस्थिती असून राजकारणी विरोधक हे मामाला टार्गेट करत आहेत, कारण ते समाजासाठी कार्य करत आहेत. समाजासाठी कार्य करायला कुणीही तयार नाही. आज प्रत्येकजण राजकारणाच्या याच्या त्याच्या खोप्यात जाऊन बसलाय, पण समाजासाठी कार्य करायला कुणी तयार नाही. मामा गेली प चौदा पंधरा महिने झालं स्वतःचं घरदार सोडून, स्वतःच्या गाड्या घेऊन, स्वतःचं डिझेल टाकून, स्वतःचं जेवण सोबत घेऊन समाजासाठी कार्य करत आहेत. जे कोणी मामाला असं बोलत असेल, सर्वप्रथम मी समाजातर्फे आणि समाजाचा घटक म्हणून त्याचा जाहीर निषेध करतो आणि आपली रजा घेतो.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.